एकदा सुमी माहेरी आली होती. सुधीर बरा बाहेर गेला होता. काकूंनी तिला घरात बोलावलं. तिच्या पुढ्यात चकली ठेवली. काकूंच्या हातची चकली हा लहानपणी सुमीचा वीक पॉईंट होता. चकलीचा वास आला की सुमी आलीच धावत. लोण्याबरोबर गरम गरम दोन चार चकल्या खाईल तेव्हा घरी जाईल. मामी बोलवायला आल्या तरी जायची नाही नि काकू म्हणायच्या, खाऊ दे हो, लोकांकडे का खातेय? त्यावेळी खरंच वैद्य मामींचं आणि लोंढे काकूंचं सूत होतं. काकूंना मुलगी नव्हती नि मामींना मुलगा नव्हता. मामींच्या मुली काकूंच्या मुलांना राखी बांधायच्या, भाऊबीजेला ओवाळायच्या. सुमी 16 वर्षाची होईपर्यंत सुधीरला ओवाळायची, राखी बांधायची. कधी बरं बंद झाली ती? त्या तेवढ्या गदारोळात काकूंचं मन भलत्याच आठवणी काढत होतं. एकटंच, एकाकी पडलेलं. कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भाव होता. हे खरं व्हायला कारण काकू तुम्ही. आपल्या लेकाच्या दुःखी व्याकुळ चेहऱ्यावरही तोच भाव आहे हे त्यांना स्पष्ट दिसत होतं आणि त्यांच्या नकळत त्यांचं मनही त्यांना डिवचत होतं. म्हणून मागचं एकेक आठवत होतं का? त्या दिवाळीला सुमीच्या वरच्या बहिणीचा दिवाळसण होता. पाडवा आणि भाऊबीज एकाच दिवशी आली होती. सुमी खूप गडबडीत होती. संध्याकाळी नवी साडी नेसून ती आली. सुधीरला ओवाळायला. सुधीर पाटावर बसला आणि तिला म्हणाला, आज पाडवा आहे ना, मग ओवाळतेस? आणि सुमी तोंडावर हात ठेवून पळून गेली. किती सुरेख दिसत होती. सुधीरही तिच्याकडे पाहत होता. त्या दिवशी ओवाळणी झालीच नाही. मग सुधीर ओवाळून घेईनासा झाला. सुरुवातीला आपल्याला वाटेल नसेल घेत. हल्लीच्या मुलांचं काय, त्यांचं सगळं लहरी असतं झालं. आणि एक दिवस आपल्या ध्यानी आलं, आपण बोलायचंच टाकलं. सुमीला आडून आडून ऐकवलं आणि अखेर नकाराचा ठाम पवित्रा घेतला. तसा घेतला नसता तर? सोन्यासारखी पोर. लोंढे काकूंना खराखुरा हुंदका फुटला ना त्यांच्या कानी जोशीबाईंचं बोलणं आलं. त्या कुणाजवळ तरी पुटपुटत होत्या, आत्ता कशाला रडायचं? त्यावेळी पैशाचा हुंड्याचा मोह पडला होता. पडला होता, नाही असं नाही, पण त्याचा परिणाम असा होईल थोडंच माहिती होतं. छळ होतात पण नवरा बायको एकमेकांना सांभाळून घेतात. वैद्यकाकींच्या वरच्या चौघी नाही गरिबीचा पण सुखाचा संसार करतायत. तसेच सुमीचं होईल आणि तशी लक्षणंही दिसली. चकली नको म्हणाली, घशाशी येते म्हणाली. आपण थट्टा केली तर लाजलीही. बरं वाटलं पाहून. सुधीरला विसरली, संसारात रमली याचं समाधान वाटलं. पण नंतर एक एक भलतेच कानावर यायला लागले.